पनवेल महापालिकेचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
आतमध्ये जाऊ द्या, आता आम्ही गोंधळ गेट कायमचा
नाही तर कायमचा गेट बंद करा, कायमचा बंद करा गेट.
पाच मिनिटं फक्त आपण चर्चा.
लोक खड्ड्यात पडून मरायला लागल्यात, खड्ड्यात पडून लोक. या महापालिकेला का पडली नाही महापालिकेला?
आम्ही नाही तर गेटला टाळं मारलं.
पनवेल महापालिकेचा
तुमचे तुमचे पदाधिकारी सांगतो त्यांचा काय आहे काय नाही, तुम्ही मागणं तुमच्या असेल तर त्यांना
त्यांना माहिती आहे, त्यांनी
ऑलरेडी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले आम्ही.
व्यवहार केलेला आहे.
त्यांना मागणी आमच्या माहिती आहे, त्यांना फक्त पूर्ण नाही करायच्या.
नाही तर आम्ही आतमध्ये जाऊन बसणार. नसेल तर आम्ही गेटला
आम्ही खाली.
ए, बसा खाली.
निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय? अरे पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय?
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. पनवेल महानगरपालिका करायचं काय? आम्हाला आतमध्ये जायचंय.
गेट उघडा,
गेट उघडा, आम्हाला आतमध्ये जायचंय. गेट उघडा. गेट उघडा, आम्हाला आतमध्ये जायचंय. गेट उघडा आतमधून.
आम्ही शांततेत आलोय, आम्ही शांततेतच जाणार.
आम्ही शांततेत आलो, तुम्ही गेट का बंद केला?
पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय?
बाहेर गेट का बंद केला?
आम्ही शांततेत आलोय, आम्हाला शांततेत आमच्या मागण्या केल्या पाहिजे.
पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय?
त्यांनी बाहेर गेट का बंद केला?
जाणं महत्वाचं आहे महत्वाचं काय आहे?
यांनी गेट का बंद केला?
नाही नाही, ते
यांनी गेट
ते रेग्युलर बंद असतंय.
साहेब, नवीन गेट उघडा असतो, बंद नसता गेट.
गेट का बंद केला?
साहेब, आयुक्ताला बोला नाही महानगरपालिका
तुम्हाला गेट बंद करायला सांगितलं कोणी? त्या अधिकाऱ्याला पहिला खाली बोलवा. कुणी गेट बंद करायला सांगितलं? त्या अधिकाऱ्याला खाली बोलवा पहिले.
गेट उघडा, शांततेत सर्व जाणार. आमच्या मागण्या ज्या आहेत आम्ही त्या मा- मा- मागण्या
पोहोचल्या पाहिजे की नाही पोहोचल्या पाहिजे? नागरिकांच्या मागण्या पोहोचल्या पाहिजे की नाही पोहोचल्या पाहिजे?
अहो लोक,
महानगरपालिका आमच्यासाठी आहे का कुणासाठी आहे?
अहो साहेब, लोक
आपण पदाधिकाऱ्यांना बोलवून घेतो खाली, त्यांना विचारून घेतो,
त्यांनी गेट त्यांनी गेट
त्यांना बोलवतो खाली, खाली बोलवून घेतो
गेट हा सर्वसामान्यांसाठी बंद असतो का? मला सांगा, गेट हा बंद असतो का?
त्यांनी गेट का बंद करून ठेवलाय? तुम्हाला गेट कुणी बंद करा त्यांना त्या अधिकाऱ्याला पहिले खाली बोलवा.
अहो, कळंबोली दिवशी एवढी डुबली होती की निर्लज्ज सारखे सगळे घरी बसले होते.
पहिले त्याला खाली बोलवा. पहिले त्यांना बोलवा खाली. कुणी गेट बंद करायला सांगितलं ते?
कळंबोली गाड्यांचे पन्नास पन्नास हजार रुपये नुकसान झाले, पन्नास पन्नास हजार रुपये.
थांबा रे. ए, थांब रे. आणि यांच्या गे- तुमचं इन्चार्ज कोण आहे त्याला पण बोलवा. गेट का लावलाय? गेट सर्वसामान्यांसाठी आहे ना?
आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी गेट लावायला सांगितलं त्याला पण खाली गेट उघडा असतो.
कुठल्या अधिकाऱ्याने तुम्ही गेट लावला?
आजच का बंद केला? आजच का बंद केला? नेहमी गेट उघडा असतो.
परत गेट लावायचं.